डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पोकळ आव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हुंडा चर्चेमध्ये आलेला आहे. नवे नवे तो मीडियाच्या कॅमेरामध्ये सुद्धा आलेला आहे आणि सोशल मीडियावर तर त्याची रात्रंदिवस चर्चा होते आहे. अर्थात हुंडाबळी प्रकरण महाराष्ट्राला काही नवे नाहीत. मंजुश्री सारडा हिच्यापासून सुरू झालेलं हे प्रकरण वैष्णवी हगवणे नंतरही महाराष्ट्रामध्ये दोन हुंडाबळी ठरल्याची उदाहरणं प्रकाश झोतात आलेली आहेत. अशी काही प्रकरणं घडले की त्यावरती दिल्लीपासून गल्लीपर्यंत चर्चा होऊ लागते. मीडियाच्या पॅनलवरती त्या चर्चा रंगतात आणि हुंडा किती दुष्ट आहे, वाईट आहे, ही प्रथा मोडली पाहिजे अशा प्रकारची चर्चा होताना दिसते. पण वास्तवात मात्र हुंडा नाकारला जात नाही, त्याच्यावरती कुणी नाक मुरडत नाही. एक परंपरा, प्रथा आणि संस्कृती म्हणून तिचं उदात्तीकरण केलं जातं. हा पोकळ आव तेवढ्या पुरता आणला जातो असा आक्षेप घेणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका पोकळ आव. जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते. आपल्याकडे बहुतांश प्रमाणामध्ये मुलीला हुंडा द्यावा लागतो, पण काही ठिकाणी काही समाजामध्ये मुलाला सुद्धा मुलीकडच्याला हुंडा द्यावा लागतो, हे तुम्हाला आणि मला माहीत असलं पाहिजे. म्हणून जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते. जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते. तेवढ्या पुरती बोंबाबोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. तेवढ्या पुरती बोंबाबोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. हे वास्तव पुन्हा एकदा पहिल्या कडव्यात. जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते.
जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते, तेवढ्या पुरती बोंबा बोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. तेवढ्या पुरती बोंबा बोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते, हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे सांगतंय, महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे एकसष्टचा कायदा आहे, हुंडा प्रतिबंधक आणि विरोधक कायदा, त्याची भूमिका काय हे सांगणार दुसरं कडवं. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. एक घाव दोन तुकडे करीत नाही. त्याच्यापर्यंत कुणी पोहोचतच नाही, त्याच्यापर्यंत न्याय मागण्यासाठी कुणी जातच नाही, कुणी आवाज उठवतच नाही. एखादा क्षीणसा आवाज उठला जातो आणि तोही दाबला जातो आणि एखाद्या दुर्दैवी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये हा आवाज मोठा होतो, पण तेवढ्या पुरताच. हे सांगणार दुसरं कडवं पुन्हा एकदा. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. एक घाव दोन तुकडे करीत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे हुंड्याचा. जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. हुंड्याला आता नवे नवे नाव आहे. ही नावं तुम्हाला माहित असतील, ही नावं तुम्हाला आता परिचयाची झालेली असतील. प्रत्येक प्रदेशामध्ये, प्रत्येक समाजामध्ये त्याला वेगवेगळं नाव आहे. म्हणून जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. हुंड्याला आता नवे नवे नाव आहे. जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. हुंड्याला आता नवे नवे नाव आहे. हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. हे तिसरं कडवं पुन्हा एकदा.
जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे, जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. हुंड्यालाही आता नवे नवे नाव आहे, हुंड्यालाही आता नवे नवे नाव आहे. हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे, हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे, पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोकळ आव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.